नमस्कार आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भिमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या उत्तरार्धात आपण पोहोचलो आहोत. त्या उत्तरार्धाचा हा पहिला भाग. या भागात आपण पाहणार आहोत डॉक्टर आंबेडकरांचे प्रचंड ग्रंथलिखाण आणि त्यांचे आपल्या कार्यकर्त्यांवरील प्रेम.
आमच्या बंगल्यात प्रत्येक खोलीच्या उजव्या कोपऱ्यात एका स्टुलावर वा टेबलावर लिहिण्याचे लहान पॅड, पेन्सिल किंवा पेन ठेवली पाहिजे असा साहेबांचा दंडक होता. हेतू असा की कोणत्याही क्षणी, विशेषतः अपरात्री, एखादा नवीन मुद्दा वा एखादी कल्पना डोक्यात आली म्हणजे अंधारात चाचपडत जाऊन विशिष्ट कोपऱ्यात ठेवलेल्या त्या पॅडवर तो मुद्दा, कल्पना अर्थात न बघता अंदाजाने लिहिता यावी, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्या मुद्द्यावर विस्तृत लिहिता यावे. ते असे म्हणत की एखादी कल्पना एखाद्या विशिष्ट क्षणी चमकून जाते, परत ती मनात येईल न येईल, तेव्हा ती पटकन उतरून ठेवली पाहिजे, म्हणजे त्यावर विचार करून तिचा विस्तार करता येतो. त्यांचे ग्रंथलेखन अशाच प्रकारे विस्तारत गेले. एखादी कल्पना डोक्यात चमकली की लगेच प्रकरणांची नावे, पुस्तकांची रूपरेखा, पुस्तकांचे नाव, अनुक्रमणिका, परिशिष्टे असा आराखडा तयार होत असे. त्यांच्या अप्रकाशित ग्रंथांपैकी बरेचसे ग्रंथ पूर्ण लिहून झाले होते. काहींच्या नुसत्या प्रकरणांचा आराखडा होता, काहींची काही प्रकरणे पूर्ण तर काही अर्धवट, तर काही लिहिलीच नव्हती. अशा अप्रकाशित ग्रंथांची नुसती यादी पाहिली तरी त्यांच्या विचारांची झेप, अनेक ग्रंथांची साखळी यांची कल्पना येते आणि मन थक्क होते. अप्रकाशित ग्रंथ वा त्यांची काही प्रकरणे मला आठवतात ते असे: एक, फिलॉसॉफी इन हिंदुइझम. दोन, इंडिया अँड कम्युनिझम. तीन, सिम्बल्स ऑफ हिंदुइझम. चार, एसेज ऑन भगवद्गीता. पाच, बुद्धा और कार्ल मार्क्स. सहा, एसेज ऑन अनटचेबिलिटी. सात, the case of untouchable. आठ, रिडल्स इन हिंदुइझम. नऊ, रिडल्स इन इंडियन पॉलिटिक्स. दहा, रिडल ऑफ गीता. अकरा, रिडल ऑफ विष्णू. बारा, रिडल ऑफ विमेन. तेरा, एसेज ऑन कास्ट. चौदा, Revolution and Counter Revolution in Ancient India. पंधरा, What Brahmins Have Done to the Hindus. सोळा, Can I Be a Hindu. सतरा, वेटिंग फॉर अ विजा. आत्मचरित्र. यातील काही ग्रंथ पूर्ण आहेत तर काही अर्धवट आहेत, तर काही लिहिलेलेच नाहीत. काही स्वतंत्र ग्रंथ आहेत, काही कुठल्या तरी अनामिक ग्रंथाची प्रकरणे आहेत, तर काही विचारसाखळीतून निर्माण झालेले निबंध आहेत.
एका विचारातून दुसरा, दुसऱ्यातून तिसरा अशा प्रकारे त्यांचे वाचन, विचार व लेखन साखळी पद्धतीने चालत असे. साहेबांची सगळी अप्रकाशित हस्तलिखिते व कागदपत्रे ॲडमिनिस्ट्रेटर जनरल मुंबई यांच्या ताब्यात होती. सरकारने डॉक्टर आंबेडकरांचे समग्र लिखाण प्रकाशित करण्याची तयारी दाखविली आणि आम्ही म्हणजे मी आणि नातू प्रकाश आंबेडकर प्रकाशनासाठी विनाअट सरकारला परवानगी दिली. त्यानुसार आता पावेतो चार खंड प्रकाशित झाले असून पाचवा खंड प्रकाशनाच्या मार्गावर आहे. या स्तुत्य उपक्रमाबद्दल स्वतः मी व तमाम आंबेडकरी जनता, इतिहासाचे अभ्यासक, विचारवंत व संशोधक महाराष्ट्र सरकारचे सदैव ऋणी राहतील. महाराष्ट्र सरकारचे याबाबतीत जाहीर अभिनंदन करावेसे वाटते. डॉक्टर साहेबांचे वास्तव विचार समाजमन कसे ढवळून काढू शकतात हे रिडल्स प्रकरणी सर्वांना अनुभवास आलेच आहे. याशिवाय साहेबांनी आत्मचरित्र लिहिण्याचा संकल्प अनेक सभा मुलाखतीतून व्यक्त केला होता. त्याप्रमाणे आत्मचरित्राचा मसुदा त्यांनी लिहायला घेतला होता. मला वाटते सत्तर ऐंशी पाने त्यांनी हस्ताक्षरात लिहून काढली होती. आपल्या आत्मचरित्राला त्यांनी वेटिंग फॉर अ व्हिसा असे शीर्षक दिले होते. आत्मचरित्राव्यतिरिक्त गांधींवर स्वतंत्र चरित्रात्मक पुस्तक लिहिण्याचा त्यांचा मनोदय होता. ते म्हणत, गांधींना मीच चांगल्या प्रकारे ओळखतो. गांधीजींच्या उक्ती व कृतीवर आधारित चरित्रात्मक ग्रंथ लिहिण्याची त्यांची इच्छा होती, पण याबाबत त्यांनी लिहायची सुरुवातही केली नव्हती. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले यांचे चरित्र लिहिण्याची त्यांची तीव्र इच्छा होती. फुल्यांच्या क्रांतिकारक व ऐतिहासिक कार्याचे मूल्यमापन करून समग्र चरित्रग्रंथ त्यांना लिहायचा होता. त्यासाठी त्यांनी ज्योतिबांचे सगळे ग्रंथ संग्रहित केले होते. काही ग्रंथांच्या प्रती उपलब्ध झाल्या नाहीत तेव्हा त्या ग्रंथांच्या हस्तलिखित व टंकलिखित प्रती त्यांनी करून घेतल्या होत्या. मुंबईतील एशियाटिक लायब्ररी, पुण्याचे इतिहास संशोधन मंडळ या संस्थांचे ते सदस्य असल्याने त्यांनी या ग्रंथालयातील ज्योतिबांसंबंधीचे अनेक संदर्भ ग्रंथ दिल्लीला नेले होते. तसेच आचार्य अत्र्यांनी महात्मा फुल्यांच्या जीवनकार्यावर महात्मा फुले हा चित्रपट बनविला तेव्हा जी काही साधनसामुग्री, साहित्य व कागदपत्रे गोळा केली होती ती साहेबांनी अत्र्यांकडून चरित्रलेखनासाठी उपयुक्त पडेल म्हणून मुद्दाम मागून घेतली होती. अत्र्यांनीही ती आनंदाने दिली, पण फुले चरित्राची सुरुवात देखील ते करू शकले नाहीत. अन्यथा फुल्यांच्या जीवनकार्याचे यथार्थ आणि साधार दर्शन साहेबांनी घडविले असते आणि तो एक ऐतिहासिक चरित्र व संदर्भ ग्रंथ झाला असता, यात तिळमात्र शंका नाही.
भारतीय बौद्धजन समितीच्या दिल्ली शाखेच्या विद्यमाने धम्मप्रचार सभा दहा जून एकोणीसशे छप्पन्न रोजी आंबेडकर भवन दिल्लीच्या भव्य पटांगणात घेण्यात आली. आम्ही सभेला उपस्थित होतो. बौद्ध धर्माचा जाहीर प्रचार आम्ही सुरू केला होता. त्याचाच भाग म्हणून ही सभा आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी आपल्या भाषणात बौद्ध धर्माचे महत्त्व प्रतिपादन करून साहेबांनी बौद्ध धर्माची अहिंसा ही आवश्यकतेसाठी हत्या आणि हत्या करण्याची इच्छा होणे यावर आधारित असल्याचे सांगितले.
पुढे ते म्हणाले, हिंदूंचे वेद आणि गीता हे दुसरे तिसरे काही नसून धम्मपद आहे आणि धम्मपदाची नक्कल करताना त्या जाती संस्था घुसडून देण्यास ब्राह्मण विसरले नाहीत. स्वतः कृष्णाने आपल्या शिष्यांना उपदेश केला की ब्राह्मणेतरांना कोणतेही ज्ञान देऊ नका अथवा उपदेश करू नका, असे सांगून बाबासाहेबांनी शेवटी बुद्ध धर्माचा मार्ग अनुसरून मुलाबाळांचा भविष्यकाळ उज्ज्वल करण्याचे आणि स्वाभिमानाने जगण्याचे आवाहन केले.
दिल्लीतील दुसरी सभा बुद्ध जयंतीनिमित्त बुद्ध प्रचार समितीने चोवीस जून एकोणीसशे छप्पन्न रोजी आयोजित केली होती. आम्ही सभेला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतो.
या सभेत बाबासाहेबांनी बौद्ध धर्म वास्तववादी असल्याचे सांगून माणसा माणसात असमानता आणि विषमता ही हिंदू धर्माची बैठक असल्याचे सांगितले. सत्यनारायण पूजा, गंगास्नान इत्यादी खुळचट गोष्टींवर टीका करून या सर्व कसोट्यांवर उतरणारा फक्त एकच धर्म आहे आणि तो म्हणजे बौद्ध धर्म होय, असे प्रतिपादन करून बुद्धीला पटला तरच बौद्ध धर्माचा स्वीकार करा असे आवाहन त्यांनी केले.
अशा प्रकारे आम्ही आमचे लक्ष बौद्ध धम्माकडे पूर्णपणे केंद्रित केले होते व जाहीर प्रचाराला सुरुवातही केली होती.
एल्फिन्स्टन महाविद्यालय समारंभ. आपल्याला माहीतच असेल की डॉक्टर आंबेडकरांनी बी एची पदवी परीक्षा मुंबईतील एल्फिन्स्टन महाविद्यालयातून एकोणीसशे बारा साली उत्तीर्ण केली. या महाविद्यालयाच्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी नामवंत माजी विद्यार्थ्यांना व्याख्यानमालेत सहभागी होण्याचे आयोजकांनी निमंत्रण धाडले होते. डॉक्टर आंबेडकरांसारख्या प्रकांड विद्वान घटनाकाराला त्या व्याख्यानमालेचे पुष्प गुंफायला बोलावणे अपरिहार्य होते. व्याख्यानमालेतील व्याख्याने नंतर ग्रंथरूपाने प्रकाशित करायची होती. त्याप्रमाणे त्यावेळचे प्रिन्सिपल एन एल अहमद यांचे बाबासाहेबांना निमंत्रण आले. त्यांना सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्न रोजी बाबासाहेबांनी उत्तर लिहून what is democracy and what are its prospects in India या विषयावर बोलणे मला आवडेल असे कळविले. परंतु पुढे लिहिले की माझ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे कार्यक्रमाला मला उपस्थित राहता येईल किंवा नाही याची खात्री वाटत नाही. तसेच माझी दृष्टी अधू झाली असून डोळ्यांवर जास्त ताण पडू न देण्याचा सल्ला माझ्या डॉक्टरांनी दिला आहे. पण शक्यता आहे कार्यक्रमाच्या तारखेपर्यंत
कदाचित माझ्या दृष्टीत सुधारणा होईल आणि कदाचित मला कार्यक्रमाला उपस्थित राहता येईल. I am not sure that I shall be able to address the gathering because of my ill health. My eyesight is also poor, and I am advised by my doctor not to put more strain on my eyes. It may be that by the time the date arrives, my eyesight may improve and I may be able to attend the function.
Jagjivan रामपुत्राची कैफियत.
उन्हाळ्याचे दिवस होते. एके दिवशी दुपारी चार साडेचारच्या सुमारास हरिजन मंत्री जगजीवन राम यांचे पुत्र सुरेश राम आपल्या पत्नीसह आमच्या बंगल्यावर आले. साहेब झोपले होते. मला त्या दाम्पत्याने आपली ओळख दाखविली. मी त्यांना बसवून घेतले. थोड्या वेळाने मी साहेबांना उठविले आणि जगजीवन रामपुत्र सुरेश राम पत्नीसह आल्याचे सांगितले. साहेब दिवाणखान्यात आल्यावर त्या उभयतांनी साहेबांना वाकून नमस्कार केला. औपचारिक बोलणे झाल्यावर सुरेश रामने बापाचा आणि सुनेने सासऱ्याचा अक्षरशः शिव्यांचा वर्षाव करीत उद्धार सुरू केला आणि त्यांनी जे काही जगजीवन राम यांच्या वैषयिक जीवनाबद्दल आणि कृत्याबद्दल कथन केले ते लिहिण्यासारखे नाही. स्वतःच्या सुनेकडे बघण्याचीही त्यांची दृष्टी स्वच्छ नव्हती एवढे सांगितले तरी पुरे. सुरेश राम म्हणाला, हमें उन्हें बाप कहते लज्जा महसूस होती है, क्योंकि उसके कुकर्म हमें उसे अपने पिता पुकारने से रोकते हैं. त्या उभयतांना साहेबांनी समजावले की बाप किंवा सासऱ्याला अशा प्रकारे शिव्या देणं बरं दिसत नाही. मी याबाबतीत आपली काही मदत करू शकत नाही. तुमच्यासाठी माझ्या बंगल्याचे दार सदैव उघडे आहे. इतर कोणतीही मदत वा मार्गदर्शन लागले तर मी काही मदत करू शकेन, परंतु या बाबतीत मी काही करू शकत नाही. बाप किंवा सासऱ्याला शिव्यांची लाखोली वाहणं शिष्टाचाराला धरून नाही. तुम्हाला तक्रारच करायची असेल तर प्रधानमंत्री नेहरू किंवा राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्याकडे करा, कारण तुमचे वडीलही मंत्रिमंडळात मंत्री आहेत. माझ्याकडे तक्रार करून काय उपयोग? मी तर आता मंत्रिमंडळातही नाही किंवा लोकसभेतही नाही, केवळ राज्यसभेत आहे. त्यावर ते पतीपत्नी म्हणाले, भलेही आपण मंत्रिमंडळात नसलात, परंतु आपणच अस्पृश्यांचे एकमेव नेते आहात आणि आम्ही अस्पृश्यच असल्याने आमची कैफियत तुमच्यासमोर मांडण्यास आलो आहोत. अशा चरित्रहीन माणसाला मंत्रिमंडळात राहण्याचा काय अधिकार? त्यावर साहेब म्हणाले, तुमच्या बापाविरुद्ध तुम्ही तक्रार करू शकता, परंतु शिव्याशाप देणे शिष्टाचार व सभ्यतेच्या विरुद्ध आहे. त्यानंतर ते उभयता निघून गेले. साहेब बराच वेळ गंभीर बनून राहिले आणि म्हणाले, या मुलांच्या बोलण्यात जर तथ्य असेल तर मुलगा आणि सून यांच्या बाबतीत असे महाकुकर्म कोणीही साधारण व्यक्ती करू शकणार नाही. मंत्रिपदासारख्या जबाबदार जागेवर असलेल्या व्यक्तीने कधीही असे वागायला नको.
काही दिवसांनी आम्हाला सोहनलाल शास्त्रींकडून समजले की सुरेशराम व त्याची पत्नी त्यानंतर राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भेटायला गेले व सर्व हकीकत त्यांनी राजेंद्र बाबूंच्या कानावर घातली. राष्ट्रपतींनी जगजीवन राम यांना बोलावून घेतले आणि अगदी कडक शब्दात त्यांची निर्भर्त्सना केली. राजेंद्र बाबू त्यांना खडसावून म्हणाले, तुमचा मुलगा व सून तुमच्या विरुद्ध जे दोषारोप करीत होते ते माझे कान ऐकू शकत नाहीत. मी अशा व्यक्तीला मंत्रिपदावर पाहू शकत नाही. तुम्ही राजीनामा का देत नाही? आपल्या मंत्रिमंडळात नेहरू तुम्हाला एक दिवसही ठेवणं पसंत करीत नाहीत, परंतु तुम्ही केवळ बिहारचे असल्याने माझ्या कृपेने तुमची मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे आणि केवळ मी आहे म्हणून तुम्ही मंत्रिमंडळात टिकून आहात. पण याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही अशी कर्मे करायची. राजेंद्र प्रसादांनी एवढी कान उघडणी केली आणि निर्भत्सना केली तरीही त्या मंत्री महाशयांनी तोंडातून ब्र न काढता क्षमा याचना केली, परंतु आपल्या मंत्रिपदाला धक्का लागू दिला नाही. जगजीवनराम आयुष्यभर लाचारी पत्करून सत्तेचे राजकारण करून केवळ आपला व्यक्तिगत स्वार्थ साधत आले, तो अगदी मृत्यूपर्यंत. ते केवळ आपली उमेदवारी टिकवून स्वार्थासाठी आणि सत्तेसाठीच जगले, हा इतिहास आहे.
डॉक्टर आंबेडकरांचे कार्यकर्त्यांवरील प्रेम. डॉक्टर आंबेडकरांनी आपले सहकारी व कार्यकर्त्यांवर जीवापाड प्रेम केले आणि मातेच्या ममतेने त्यांनी प्रत्येकाची काळजी घेतली. प्रवासात असतानाही सर्वप्रथम ते आपल्या सहकाऱ्यांच्या अंथरुण पांघरुणाची, झोपण्याची, जेवणाची, विश्रांतीची जातीने काळजी घेत. थंडीच्या दिवसातही स्वतः अंगावरील कपड्यावर राहून आपले ब्लँकेट कार्यकर्त्यांच्या अंगावरही टाकल्याची अनेक उदाहरणे आहेत. प्रसंगी स्वतःची गैरसोय करून कार्यकर्त्यांची, सहकाऱ्यांची ते सोय करीत असत.
ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्नची एक आठवण सांगण्यासारखी आहे. सध्याचे पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष घनश्याम तळवटकर दिल्लीला आमच्याकडे आपल्या एका सहकार्यासह आले होते. त्यांना आकाशवाणीवर नोकरीसाठी बोलावणे आले होते. ते सोसायटीच्या नोकरीत असल्याने साहेबांचा सल्ला घेण्यासाठी आले होते. त्यावेळी मिलिंद प्रकाशनतर्फे चौदा एप्रिल एकोणीसशे छप्पन्न रोजी परिमल हे साहेबांच्या संबंधीच्या आठवणीचे एक पुस्तक तळवटकरांनी आपल्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने संपादित केले होते. तळवटकर आल्यावर मी साहेबांना म्हणाले, हे पहा, यांनी आपल्या आठवणीचे पुस्तक छापले आहे. साहेब म्हणाले, होय, माझ्या आठवणी मी लिहिणार आहे. तळवटकर आपल्या सहकाऱ्यांबरोबर दोन तीन दिवस राहिले. तेव्हा साहेबांनी त्यांना विचारले की तू दिल्ली बघितली आहेस काय? त्यावर तळवटकरांनी नाही म्हणून सांगितले. साहेब मला म्हणाले, आपण याला दिल्ली दाखवून आणू.
त्याप्रमाणे आम्ही तळवटकरांना कुतुब मिनार, लाल किल्ला, बिर्ला मंदिर, पार्लमेंट हाऊस, राष्ट्रपती भवन इत्यादी प्रेक्षणीय स्थळे दाखवली. आम्ही प्रत्येक स्थळाला भेट देऊन येईपर्यंत साहेब आमची वाट पाहत गाडीतच बसून पुस्तक वाचीत बसत असत. जेवताना देखील साहेब त्यांची विशेष काळजी घेत आणि आग्रह करून जेवू घालीत.
आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला चहा, जेवण वेळच्या वेळी मिळण्याबाबत ते अत्यंत जागरूक असत. इतकेच काय, झोपण्याची व्यवस्थाही प्रत्यक्ष पाहत. आपल्या कार्यकर्त्यांवर त्यांनी जीवापाड पुत्रवत प्रेम केलं. पुढील भागात पाहू नागपूरचे ऐतिहासिक धर्मांतर. भेटू पुढील भागात.